श्री गणेशाय नमः. श्री सीतारामचंद्राय नमः. सेवेची करीती आचमन स्वाहा करती होम हवन
हवन
करणे दाविती विचक्षण धरिती ध्यान आहारार्थ.
असो सज्जना हो, जगाचा मालक जगाचा चालक त्यांचा सेवक हनुमानजी आणि आपल्या आईला शोधण्यासाठी लंकेमध्ये गेलेला आहे. आणि या ठिकाणी आपल्या महारुद्र महाराजांनी सांगितलं कसा गेला, कोणत्या रूपात गेला, कुणाच्या डोळ्यात खपला हे सांगितलं का? मुंगीच्या नयनामध्ये बसावा असं रूप घेऊन गेलेलं आहे. आणि त्या राक्षसाला हनुमानजीनं बघितलं, होम हवन करू लागलेलं आहे. होम हवन झालं की पुन्हा हातपाय धुवून पुन्हा भस्म लावून पुन्हा बसू लागलेलं आहे. हनुमानजी बघू लागला, पुढे काय झालं?
एक नागवे जटाधारी भस्मधारी शरीरे त्रिकोनिया वनांतरे
चला चला एक जटाधारी गळ्यामध्ये रुद्रमाळा घाली.
गाई मारिती भक्षणार्थ.
अशी अवस्था त्या राक्षसाची आहे. हनुमानजी डोळ्यानं बघू लागलेले आहे. याच्यासाठी डबल झालेला. बरोबर हो, तुम्ही महिषाची आमृती मी दुबळा अर्चित असे भक्ती म्हणून बोल गंगा. आता महाराजांना म्हणलं होतं ना, पुन्हा पुन्हा म्हणून एकच एकदा शब्द पुन्हा डबल आला नाही पाहिजे, हे वाक्य आहे. बरं जाऊ द्या. म्हणून या ठिकाणी असे राक्षस हनुमानजी बोललेले आहे. बाबांनो, सगळ्याला या ठिकाणी विनंती आहे, आज आपला या ठिकाणी ह्या रामायणाचा शेवट उद्या होणार आहे. शेवटाचा गोड होवाया, शेवट गोड उद्देशाला रामायणाचा कालच कीर्तन परवा दिवशी हे जाहीरच आहे. हा, म्हणून बाबा खिळी मिळी झालेले आहे. इथपर्यंत गोड खटा आहे. हनुमानजी म्हणजे आता करू काय, काय करतो?
तेची गोचर मधरोनी करी आम्ही गोजनांबर धारिये ऐसे मिरविती रोकजारी वेशधारी राक्षस.
झाली झाली देशधारी राक्षस आहेत, हीच दशा झाली. बरं सज्जनाचं जाऊ दे काय, अरे संगत पाहिजे कशी तरी म्हणून या ठिकाणी राक्षसांच्या मेळ्यामध्ये हनुमानजी आलेला आहे, बघू लागलेला आहे. बघता बघता विचार करू लागला, बाबा आपण आलो कशासाठी, अशी इथपर्यंत कथा आहे. आता इथं वाचक सुशेख फावडे मामा भरपूर आलेले आहे. मी सगळ्याला विनंती करतो की प्रत्येकाला 10-10 ओव्या, एक सुद्धा या ठिकाणी रिकाम्या नारायण एक सुद्धा या ठिकाणी बिगर वाचता आणि सांगता गेलं नाही पाहिजे. काल जरा 200 वाचक राहिले बरं का, त्यांना सुद्धा भरून काढायचं आहे. याच्यासाठीच आहे बरं का, एकामेका सहाय्य करू, अवघा धरू सुपंत. आणि टाळ्या वाजून सांगायचं ना आपलंच बरं समजा चालवायचं, हे जमत नाही बाबा. चला
मास भक्ता वयाचा स्वार्थ
ए वा
ऐसी संपादित मात
चला वा
ऐसे राक्षस लंक्यात देखे हनुमंत विचारात.
मास भक्षावया करीती आठास, ऐसे राक्षस नीलू किती, असे ज्याला मांस खायची आहे. आठवण आहे पत्रकार बाबा, दोन्ही बी पत्रकार आहेत हे तरी हा म्हणून या ठिकाणी बाबा ज्याला मांस खायची हौस आहे असे राक्षस हनुमानजी बघू लागला. बघितल्यानंतर हनुमानजी म्हणला आता करायचं काय बरं का, काय झालं दादा?
मांस भक्षिता स्वइच्छेसी वाटण देती कोणासे संन्यासाच घेता तुम्हासी नरकवासी पैव्हाले.
चला चला र मरावे पण पुनरपी जन्मावे, ह्या बाबाचा मुलगा व्हावा. अरे काय सांगावा, अरे कुणी कुणाची किंमत करायची गरज काय, चष्मा सुद्धा लागत नाही असल्या वयात कुठले बाबा. आणि आपल्याला समोरचं दिसत नाही, धुरकट दिसतंय. असं वाक्यच करावं लागतं, सज्जनाची सज्जनाची समजा वर्णन करावं लागतं शाहीशास्त्र. म्हणून मांस खाण्यासाठी हौस आहे एकामेकाला, कळलं का तुम्हाला? अरे एकामेकाला वाटा सुद्धा कुणी देत नव्हते, ज्याच्या सपाट्यात पडन त्यानं खायचं बोलाय.
अग्निहोत्री राक्षस तेथे कुंड मंडप वेदिका युक्त दोन्ही करकुश मंडित कायम
अग्नि होम वट्ट आहे, नाना प्रकारचा वेश धरलेला आहे, सगळं तयार आहे.
होम देतीये.
तयार असताना भरका अशी अवस्था झालेली आहे. अवस्था तरी कशी आहे, आपण सुद्धा या ठिकाणी हनुमानजी पाहुणा गे, बरोबर आहे ना कुठे बाबा, हनुमानजी आज कुठे गेलेला आहे, लंकेमध्ये पाहुणा गेलेला आहे, असं या ठिकाणी चिंतन आहे. बोला
मुष्टी मुष्टी कुश करिये देखिला मनुष्या तेनेची मारिये मांस भक्षावया होम करी पापाचारी राक्षस.
चलाय. अरे पापाचारी राक्षस आहेत बर का. अरे या ठिकाणी आपल्या हितासाठी म्हणले दुसऱ्याचा जीव घ्यायचा बरे का बाबा आम्हा रुद्र महाराज. अरे असले वक्ते असले मिळत नाहीत, पण मी कालच बोलून गेलो की ह्या धारुकराचं भाग्य पूर्ण. अरे इथं मोठे मोठे वक्ते होऊन गेले, मोठे मोठे या ठिकाणी, आणि त्याच लाईनीमधला, त्याच तोला मोलाचा आणि त्याच समजा बेसमधला फक्त इथं बसलेले एकच राहिले पुंडलिक पावडे. हा नाही तर मग आता सगळे होते बरं का. अरे एक ना, अरे या ठिकाणी गौतम महाराजापासून तर या ठिकाणी आम्ही तर राम विजय असायचा, बरोबर आहे ना? अशी कथा आहे बाबा, उगाच काय म्हणून या ठिकाणी असं चिंतन आहे. बोला चालू हा
पोट्या पोट्यांचा प्रौढांश त्याचाही सोय करती ग्रास वाटण देती कोणाचे आटी कर्कस मासारखे.
चला कुणाचे आती कर्कश आहेत बर का, भेटलं की आपल्याला कुणा कुणाला ना एक घास करू लागले बर का. पाहुणे घराशी आज आले ऋषिकेशी, काय करू उपजार कोप मोडती जे जर आहे. अरे त्या ठिकाणी हनुमानजी म्हणू लागलेला आहे, माझ्या आईला मी शोधण्यासाठी आलो, पण पुढं दिसलं काय दिसू लागलेलं आहे. असे राक्षस हनुमानजी दिपाटचे दिपाट बघू लागला पुढं.
जेथे तेथे अति गोल्यता
चला चला
तेथे कैचा राम कैची सीताय, तेथोनी निघता हनुमंताय
आली का तिथं? मारवत वाद वाद
होय देखता आश्चर्य.
जेथे जिथे जाये मारुती तिथं कशी राहील माझी सीता. अरे जिथं मास आहे, जिथं दया क्षमा शांती नाही, तिथं माझी आई कशी राहणार? माझ्या आईला या ठिकाणी काय पाहिजे? अंतकरण शुद्ध पाहिजे. नाही जीवन निर्वणन काय करीन साधन साधन. या ठिकाणी माझी आई नाही. पुढच्या मालामध्ये हनुमानजी अरे लंकेमध्ये एक घर सोडायचं नाही, सगळ्या धुंडळ्या घ्यायच्या. अशी सुंदर कथा.
वेद पाठक लंक्यात विजनी अरण्ये पडत, मनुष्या देखिल्या तेथे होय भक्तीत फळाहार.
चला चला रे, वेद करू लागले बर का बडे बाबा, सगळ्या पक्षा बाबा वेद करू लागलेले आहेत, पाठक करू लागलेले आहेत. अरण्यात जाऊन म्हणले माणसं हुडकून आणू लागलेले. सेवा झाली बर का, 10 व्या झालेल्या आहेत. पुंडलिका गुरुदेव विठ्ठल.